मथुर आणि महबूब.
मथुर मेहबूब पट्टे.
बुलेट पट्ट, बुलेट.
बुलेट पट्टे.
Bullet on fire bullet.
या बाजूला आहे मेहबूब 3006 आणि इथे चिंचवलीचा छोटा लक्ष. बघा, शांत असा सुंदर तुम्ही बघताय. आंबेगावचा सुंदर. बैलावर मेकअप वगैरे नाही म्हणून मला ओळखलं नव्हतं. तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? तर भरपूर दिवसांनी आपली व्हिडिओ येते, कारण की चांगली अशी गोष्ट आपल्या भिवंडीमध्ये बिनजोडचा असं मैदान असं होत आहे. तर मैदानाबद्दल नक्कीच मी तुम्हाला माहिती देतो. आणि या बाजूला सुंदर अशा दोन नंदी आहेत. दादा, नाव काय नंदींचं? काय याचं नाव काय? कुठले तुम्ही? निंबवलीचे का? आणि याचा?
संग्राम.
संग्राम. काय मग ही जोडी पळणार आहे का आज? काय फेरा टाकाल की शर्यत कराल?
फेरा टाकायचा.
फेरा टाकायचा ना. आणि कसं वाटतंय पहिल्यांदा, म्हणजे आता बघायला गेलं पावसांमध्ये पहिल्यांदा बिंजोडचं आता मैदान आपल्याला चालू होताना दिसतंय.
मस्त वाटते पहिल्यांदाच भिवंडीमध्ये.
कारण की आपण बघतोय की आपल्या बैलांना फक्त आपण पोटी आणि चालायला घेऊन जात होता, आता बैलाला पहिलाला वगैरे भेटणार आहे. सो चला, आता मैदानाचे पूर्ण फेरा वगैरे मारूया, मैदान कसं आता मैदानाचं काम वगैरे बरंच बाकी आहे, तरी पण बघा मैदानाची माती वगैरे कशी कडक आहे आणि पाऊस वगैरे नाही पडला तर नक्की ते आपल्याला कडक होताना अजून दिसेल. आणि सुंदर असं मैदान आणि तसंच अंतर देखील भरपूर आहे. आता आपण सुताजवळ जात आहोत. चला, सुताजवळ जाऊन बघूया मैदानाची कशी तयारी वगैरे चालू येते. बघा, समोरून सुंदर असा नंदी येते. भाई, नाव काय याचा? पक्षा. कुठला पक्षा? चिंचवलीचा पक्षा बघताय तुम्ही. बघा, आपला बैलगाडाचा नाद आहे, नादासाठी इथे दादा लोक आलेले आहे. दादा नमस्कार, कुठून आलेत?
पडघा.
पडघा. काय बोलाल मैदानाबद्दल? कारण की पावसाळ्याच्या टायमाला आपल्याला मैदान आपले होताना नाही दिसत, तर इथे आता आपला बिंजोडचं मैदान देखील आता चालू होत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आता इथून मैदान इथे नाही झालं तर आम्हाला घाटावर जायला लागतो.
बरोबर आहे, कारण की
घाटावर न जाता आता इथं आपल्या जवळ होतोय, तर एकदम हे वाटतो आपल्याला, आपले बैल पण एकदम हे राहतात याच्यामध्ये.
बरोबर आहे, कारण की आपण आपल्या बैलांना बघतो फक्त पोटी आणि चालायला वगैरे घेऊन जातो, तर आता बैलांना फेरे वगैरे टाकायला भेटणार आहेत जर मैदानावर चालू झाला तर.
हा मैदान एकदम सक्सेस होईल, एकदम भारी होईल.
भारी होईल ना?
भारी.
नक्की दादा. चला, तुम्ही आनंद घ्या शर्यतीचा, आपण मैदान बघूया. समोरून बघा, सुंदर असा नंदी येते देखण्याच्या रुपयाचा. भाई, नाव का बैलाचा? हरण्या. कुठला हरण्या? गोरसईचा हरण्या तुम्ही बघताय. समोरून बघा, सुंदर असा नंदी येते. दादा, नाव का बैलाचा? बाजी. कुठला बाजी? सोनटाकाचा बाजी तुम्ही बघताय. बघा, फाटी दाखवण्यासाठी सुंदर असा नंदी येते. दादा, नाव का बैलाचा?
रोमन.
रोमन. कुठला रोमन? रोमन, शहापूरचा रोमन. समोर तुम्ही स्क्रीनवर बघा मेहबूब 3006. नक्कीच बिनजोड गाजवणारा मेहबूब तुम्ही बघताय. मेहबूब आणि मथुरी जोडी तुम्हाला माहीतच असेल. आता बघा कसा फिटनेसमध्ये आहे मेहबूब.
आणि चांगले असे आज आपल्या नंदी वगैरे बघायला भेटणार आहेत आपल्या भिवंडीच्या फाटीमध्ये. आणि या बाजूला बघा सुंदर सुंदर अशी वासरं देखील आपल्याला बघायला भेटतात. भरपूर असे वासरं आलेले आहेत आजच्या दिवसात आणि चांगलं असे बैलांना बांधण्यासाठी जागा वगैरे आहे. बघा किती सारे बैलगाडा प्रेमी देखील जमा झालेले आहेत. तुम्ही समोरच बघताय आंबेगावचा सुंदर. बैलावर मेकअप वगैरे नाही म्हणून मला ओळखलं नव्हता, पण जेव्हा मी प्रत्यक्ष जवळ आलो तेव्हा नक्कीच मी ओळखला आंबेगावचा सुंदर आहे, देखणा अशा रूपाचा. बघा कसा सुंदर असा नंदी आंबेगावचा सुंदर आणि त्याच्याच बाजूला सुंदर असा वासरू देखील आहे. समोरच बघा तुम्ही रुद्रा बघताय, बरोडीचा रुद्रा. आणि याबद्दल तुम्ही सुंदर बघताय, अंजूरगावचा सुंदर. बघा शांत असा सुंदर तुम्ही बघताय आणि देखण्या असा रूपाचा सुंदर. आणि या बाजूला आपली पूर्ण मंडळी आहे जे पूर्ण बैलाचं नियोजन वगैरे करतं. तर आता त्यांचं चाललंय फेरा टाकायचा प्लॅन आणि त्या साईडला देखील आपले नंदी आहेत, ते देखील आपण बघूया. समोरच बघा तुम्ही सुंदर बघताय, सुंदर अशा रूपाचा सुंदर. आणि त्याच्याच बाजूला तुम्ही पिस्तूल बघताय, अंजूरगावची शान पिस्तूल. नक्कीच यावर्षी बिंजोडमध्ये आपल्याला खूप असं नाव करताना दिसणार आहे पिस्तूल. बघा कशी नजर आहे पिस्तूलची. तर नमस्कार मामा, आपलं नाव काय?
ठाकूर बालराम इतारकर.
काय?
ठाकूर बालराम इतारकर.
आणि काय मग आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल? आपल्या भिवंडीमध्ये पहिल्यांदा मैदान आपण होताना बघतो पावसाळ्यामध्ये बिंजोडचं मैदान, त्या मैदानाबद्दल काय सांगाल?
चांगलं मैदान आहे. आज पहिली गाडी आहे.
पहिली गाडी. मग आज काय फेरा टाकाल की शर्यत कराल?
नाही नाही, शरद शरद.
कोणती कोणती जोडी असेल आज आपली?
आज सुंदर आहे आणि पिस्तूल.
सुंदर सुंदर आणि पिस्तूल पळेल का? आणि शर्यत जमलंय का नाव दिलंय?
नाही नाही, जमले शरद.
जमलंय का? कोणाशी जमलंय?
खानपेवाले.
खांडपेवाल्यांशी. चला तुम्हाला खूप खूप शुभेच्छा करतो शर्यत यासाठी. समोर बघा तुम्ही सुंदर बघताय आणि 9 महिन्याचा छोटासा वासरू आहे, दादांच्या दावणीला आताच घेतलेला आहे. तर कसा वाटला नवीन वासरू? बघा कसा देखण्या अशा रूपाचा नवीन वासरू आहे. आज आपल्याला सुंदर असा फेरा बघायला भेटणार आहे. या बाजूला मेहबूब 3006 आणि इथे चिंचोलीचा छोटा लक्ष्या. नक्कीच चांगली अशी जोडी आपण बघतोय, कारण की याच्या आधी पण आपण बघितलेला चांगला असा फेरा आणि आता गाडी झुपत आहेत. तर या बाजूला आपले छोटेसे सबस्क्रायबर भेटलेले आहे. तुझं नाव काय?
रुद्र.
कुठून आहे?
कानपा.
खांडपणा. तू?
कानपा. सोम.
सोहम का? मग इथं कोणता बैल पटते तुम्हाला?
मथुर.
आणि महबूब.
मथुर मेहबूब पट्टे.
बुलेट पट्टो बुलेट.
बुलेट पट्टे.
Bullet on fire bullet.
On fire bullet ना तुला?
बुलेट.
बुलेटच.
मॅगी आणि बुलेट.
Maggi bullet. तर आताशीच बघा गुलाल घेतलेला आहे. चला आता दादांशी बोलूया आणि पूर्ण अशी टीम आहे, तर दादांशी बोलू आणि बैलाबद्दल माहिती घेऊया. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव काय?
देवा भगत.
आणि आपल्या बैलांबद्दल मला माहिती सांगा. नाव काय आहे?
तलवार आहे.
तलवार आहे. आणि आज तलवारसोबत कोण होता?
ते आमचा घरचाच बैल होता कन्हैया.
कन्हैया का? मग कशी पळाली गाडी?
खूप सुंदर पळाली.
आणि या वर्षीचा पहिला गुलाल बोलावा लागेल आपल्या जोडीने घेतलेला आहे. काय सांगाल त्याच्याबद्दल?
खूप आनंद झालेला आहे.
आनंद झाले. आणि कशी वाटली आपली भिवंडीची फाटी? पहिल्यांदा बघले आणि थोडासा सकाळी पाऊस होता, त्याच्यानंतर दुपारी पावसाचा आढावा गेला, तर त्याबद्दल काय सांगाल?
खूप सुंदर अशी फाटी आहे.
हां.
आणि चांगली फाटी आहे.
चांगली फाटी आहे ना. धन्यवाद दादा. जरा कन्हैयाबद्दल काय सांगाल, कारण की आपला घरचा साजा खूपच सुंदर पळाला.
हो, खूप सुंदर. हा खूप सुंदर पळतो, पब्लिकने पळतो.
पब्लिकने पळतो का? आणि खूप कमी वेळा आपल्याला बघायला भेटते घरचा साथ पळताना, तर घरचा साथ आपला पळला तर त्याबद्दल काय बोलाल?
घरचा साथ पळतो, आम्हाला खूप आनंद होतो.
खूप मेहनत केली असेल तुम्ही या सीझनसाठी.
खूप मेहनत आहे आमच्या पोरांची.
आणि काय अपेक्षा असणार आहेत पुढं?
अपेक्षा तर आहेत, भरपूर आहेत. बघू आता पुढे कसं काय.
आपल्या पोरांचा मित्रप्रेम भरपूर आहे आणि भरपूर आपल्याला सपोर्ट करतात. नेहमी बैलांच्या पाट्या असतात तो.
नेहमी पाठी असतात. चला दादा, धन्यवाद खूप मोलाचा वेळ दिल्याबद्दल. आता संध्याकाळची वेळ आहे आणि थोडी थोडी पब्लिक देखील जमा होत आहे. बघा किती सारे बैलगाडा प्रेमी शर्यतींचा आनंद घेत आहेत. आता रोमन आणि सरदारचा तुफानी फेरा आपल्याला बघायला भेटणार आहे. फेराच आहे ना अक्षय भाऊ?
हो, पेरा आहे.
फेरा आहे. बघू आता तुफानी फेरा कोणत्या साईडने?
तुझ्या साईडने.
उजव्या साईडने रोमन आणि सरदार.
काटे नको जाऊ का?
तर मित्रांनो, आपण बघितलं पहिल्यांदा आपल्या भिवंडीमध्ये बिनजोडचं मैदान झालं आणि नक्कीच मैदान देखील सुंदर आहे आणि पावसाने साथ वगैरे दिली तर नक्कीच आपल्याला इथे चांगल्या अशा शर्यती आणि बैलांसाठी प्रॅक्टिस करायला सुंदर असं मैदान भेटेल. आणि इथे येण्याची लोकेशन वगैरे मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेलं आहे, तर नक्की इथे व्हिजिट करा. आणि आजची व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. तोपर्यंत tata, bye bye, take care.